पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर Navi Mumbai तील नेरुळ पोलिसांनी सखोल तपास मोहीम सुरू केली आहे. पोलिसांनी विविध ठिकाणी नाकाबंदी करून तपास सुरू केला आहे. पोलीस पाकिस्तानी आणि बांगलादेशी नागरिकांची कागदपत्रे तपासून त्यांची ओळख पटवण्यात व्यस्त आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची तपासणी करण्यात आली. नेरुळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ब्रह्मानंद नायकवडी यांनी म्हटले की, नागरिकांच्या सुरक्षिततेचा विचार करून आम्ही हे कोम्बिंग ऑपरेशन राबविलेले आहे. आपण पाहूयात त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
नेरुळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येत आहे. Navi Mumbai नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी शहरामध्ये माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या आदेशानं सुरक्षा ठेवण्याकरिता कोम्बिंग ऑपरेशनचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे नाकाबंदी, त्याचबरोबर हद्दीमधील सर्व गुन्हेगार यांना चेक करण्याचं आज कोम्बिंग ऑपरेशन आहे. जेवढे काही संशयित वाहनं असतील रोडनं जाणारे, यांची तपासणी करण्यात येत आहे. तर किती अधिकारी आहेत? याच्यामध्ये अठरा पोलीस अधिकारी आणि जवळजवळ अठ्ठेचाळीस पोलीस कर्मचारी यांनी सहभाग केलेला आहे. त्याचबरोबर स्ट्रायकिंग मोबाईल यांच्यासह हद्दीमध्ये पूर्ण नाकाबंदी करून कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येत आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी, शहराच्या सुरक्षिततेसाठी हद्दीमधील सर्व रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करणे, त्याचबरोबर जे वाहतूक रहदारी होत आहे त्यातले संशयित वाहनं काय असतील त्यांना बाजूला घेऊन चेक करणं, फक्त शहराच्या सुरक्षिततेसाठी चेकिंग चालू आहे.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.